यमुना मिळाली गंगेला एका गावात गंगा नावाची आजी राहत होती गंगा आजीला जवळचे नात्याचे असे कोणीच नव्हतं तिला फक्त एकच नातलं ती म्हणजे यमुना गंगा आजीची गाय गंगा आजीजवळ शेत नव्हते त्यामुळे यमुनाच आजीचे पोट भरायचे आजी, आजी रानात जायची गवत आणायची यमुनेला घालायची मग यमुना भरपूर दूध द्यायची गंगा आजी ते विकायची मिळालेल्या पैशात घर चालवायची गंगा आजीचे यमुनेवर खूप प्रेम होते ती यमुनेला अंजारायची गोंजारायची यमुने ये म्हणून बोलवायची गवत खाऊ घालायची यमुनेचे पोट भरले की मगच गंगा आजी दोन घास खायची एक दिवस आजी झोपेतून उठली गोठ्यात गेली तर बघते तर काय गोठ्यात यमुना नाही तिला वाटले रानात गेली असेल नदीवर गेली असेल बराच वेळ गेला तरी यमुना आलीच नाही गंगा आजी काळजीने बाहेर पडली फिर फिर फिरली पण यमुना कुठेच दिसली नाही तिला फार वाईट वाटले शेवटी ती पोलीस ठाण्यात गेली गाय हरवल्याची तक्रार केली यमुना नाही म्हणून आजीला हुरहुर लागून राहिली तिला जेवण जायना झोप येईना घरात कर्मेना बाहेर जावेसे वाटेना एक दिवस एक माणूस गंगा आजीकडे आला त्याने सांगितले शेजारच्या गावात मी तुमची गाय पाहिली आजीला आनंद झाला पोलिसांना घेऊन ती त्या गावात गेली गंगा आजीने वर्णन केले तशी गाय तिथे होती गोल गोल शिंगे पांढरा शुभ्र रंग पोलिसांना खात्री पटली पण तो माणूस म्हणाला ही गाय माझीच आहे तिची आईसुद्धा माझ्याकडेच होती पोलिसांना पेच पडला त्यांना एक युक्ती सुचली त्यांनी गंगा आजीला आणि त्या माणसाला दूर दूर उभे केले गाईला त्यांच्यापासून लांब नेले दोघांनाही गाईला बोलवायला सांगितलं गंगा मानूस आजी आणि तो माणूस गायला बोलावू लागले गाय आळीपाळीने दोघांकडे पाहू लागली आजीने आवाज दिला ये यमुने ये ये यमुनेने गंगा आजीचा आवाज ओळखला हो तशी ती गंगा आजीकडे वळली जवळ येऊ लागली गंगा आजीला खूप आनंद झाला पण पुढे नवलच घडले त्या माणसाच्या आवाजावरून गाय त्याच्याकडे जाऊ लागली गंगा आजीला दुःख झाले तिचे डोळे पाणावले गाय त्या माणसाजवळ गेली तो तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला तशी गायीने आपली शिंगे उगारली त्याला जोरदार धडक मारली आणि आन यमुना गंगा आजीजवळ परत येऊन थांबली गंगा आजी तिला कुरवाळू लागली यमुनाही तिचा हात चाटू लागली। आजीच्या मनात आले जनावरे केलेली माया कधीच विसरत नाही दोघींची पुन्हा भेट झाली आणि अशी यमुना गंगेला मिळाली